स्वाभिमानाची 25 वर्षे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार 25व्या वर्धापन दिनानिमित्त मुरबाड तालुका आणि शहर आयोजित लाडू वाटप कार्यक्रम सोमवार दिनांक 10 जून 2024 रोजी तीनहात नाका मुरबाड येथे लाडू वाटप कार्यक्रमाचे आयोजन मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक वाघचौडे यांच्याकडून करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार मुख्य प्रवक्ते महेश तपासे, प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख, ठाणे जिल्हा अध्यक्ष काशीनाथ पाटील, ठाणे मुरबाड विधानसभा अध्यक्ष जयराम मेहर आदी उपस्थित होते. यावेळी अल्पसंख्याक प्रदेश सरचिटणीस इम्रान खान, ओबीसी जिल्हा अध्यक्ष मुकेश पाटील, ठाणे जिल्हा सरचिटणीस मेयर आसबे, संजय कराळे, मुरबाड शहर अध्यक्ष तेजस व्यापारी, तालुका सचिव सुरेश भालेराव, तालुका कार्याध्यक्ष विलास भावर्ते, उपाध्यक्ष एकनाथ घुडे, गुरुनाथ गोल्हे, बुधाजी खंडागळे, सचिन चौधरी, कामगार आघाडी मुरबाड विधानसभा अध्यक्ष विजय मोहिते, सोशल मीडिया जिल्हा उपाध्यक्ष रोहित गायकवाड, चिटणीस काशीनाथ माळी, जितेंद्र देशमुख, मुरबाड तालुका प्रसिद्धी प्रमुख आकाश गायकवाड, तालुका युवक उपाध्यक्ष सतीश गडगे, मुरबाड शहर उपाध्यक्ष सागर वाळंज, युवक उपाध्यक्ष लहू दुधाळे, विशाल भंडारी, विशाल गायकवाड, उंद्रू वाघमारे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सह्याद्रीच्या कुशीत माळशेज घाट परिसरातही अनेक पर्यटक, प्रवासी आणि आदिवासी बांधव यांनाही लाडू वाटप करण्यात आले. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.